राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिस्तभंगाच्या नोटीसीला रुपाली ठोंबरे यांनी उत्तर दिलं. म्हणाल्या, मी महिला आयोगाच्या मताशी सहमत नाही हे मी माझे मत मांडले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अलीकडेच रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षशिस्तीचा भंग केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती आणि या नोटीसीला रुपाली ठोंबरे पाटील यांनी आता रीतसर पद्धतीने पत्र पाठवून उत्तर दिलं आहे. त्यांनी पक्षाकडे आपला खुलासा पाठवताना म्हटलं आहे की मी कुठेही पक्षशिस्तीचा भंग केलेला नाही. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यूसंदर्भात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या मताशी मी सहमत नाही हे माझं मत मी मांडलं होतं. मला पक्षाने खुलासा पत्र मागितलं. राज्य महिला आयोग आणि प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याबद्दल वक्तव्य केल्याबद्दल काल मी खुलासा दिला आहे. मी राज्य महिला आयोगाबद्दल बोलले आहे, प्रदेशाध्यक्षाबद्दल बोलले आहे. फलटण प्रकरणावर त्या जे काही बोलल्या त्यामुळे महाराष्ट्रावर असंतोष निर्माण झाला. मी कोणाबद्दल वाईट वक्तव्य केलेलं नाही. मला न पक्षाकडून नोटीस का देण्यात आली याची मला कल्पना नाही, असं रुपाली ठोंबरे पाटील यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. आणि या स्पष्टीकरणावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ajitpawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे समाधान होणार आहे का हे आता बघावं लागेल. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणाबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी स्वतःच्याच पक्षाच्या रुपाली चाकणकर यांच्यावर प्रचंड आगपाखड केली होती आणि तेव्हापासून पक्ष नेतृत्व रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर नाराज होणार अशी कुजबूज राजकीय वर्तुळात रंगली होती. अखेर रुपाली ठोंबरे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली. तसेच पक्षाच्या प्रवक्ते पदावरून सुद्धा त्यांची उचलबांगडी झाली होती.
ही एवढी माझी मागणी, एवढं माझं म्हणणं मी दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
पण तुम्ही आता पत्रात जे मेन्शन केले ना, त्यात तुम्ही असं सांगितलं की कोणतं विधान आहे ज्याच्यामुळे मी अपमान केला असं वाटते, मग त्याबाबत पण हा खुलासा होत नाही ताई.
हो.
पक्ष परत तुम्हाला विचारू शकतो ना याबाबत म्हणून.
नाही, ते काय पक्ष विचारू शकतो, शेवटी कायद्याने विचारणार आहे ना.
म्हणजे तुम्ही
मी ज्या वक्तव्यावर तुम्ही मला खुलासा मागताय ते वक्तव्य त्याच्यामध्ये नमूद नाही, एवढाच विषय. त्याच्यामुळे तुम्ही कोर्टासारखी हेरिंग अजिबात चालवू नका. त्या काय ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही मागायच्या आहेत तेही मला मागताना कायदेशीर मागणार, मीही त्यांना देताना कायदेशीर उत्तर देणार.
ताई, तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही प्रवक्ते पदावर चांगलं काम करत होता, मात्र रुपाली चाकणकरांवर जी टीका केली त्याच्यामुळे तुमचं प्रवक्तेपद गेलंय?
मला तुर्तास एवढंच सांगायचंय की माझ्यावर किंवा अमोल मिटकरी भाऊंवर किंवा वैशालीताईवर जे काही करण्यात आत्ता आलेलं आहे त्याच्या घडामोडी 7 ते 8 महिन्यापासूनच सुरू झाल्या होत्या. आणि ठीक आहे, तो सगळा लेखाजोखा, त्या सगळ्या कुरगुड्या, त्याचे सगळे विथ पुराव्यासह मी अजितदादांसमोर ठेवीन.
म्हणजे 6 महिन्यापासून हे सगळं प्लॅनिंग चालू होतं तुम्हाला हटवायचं?
8 महिन्यापासून.
ताई, तुम्हाला आता दुसऱ्या पक्षाकडनं पण ऑफर आल्यात. महानगरपालिका अगदी तोंडावर आहे निवडणुका. ठाकरे गटाकडून सुषमा अंधारेंनी तुम्हाला विचारणा केल्या, शिंदेकडनं विचारणा झाली आहे. काय हे सगळं आहे आणि अजून कुठल्या पक्षाकडनं विचारणा झाली का? तुमचा निर्णय काय?
या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या राजकारणातल्या कुरघोडीच्या या प्रकरणामध्ये एक चांगली गोष्ट माझ्या लक्षात आली की या राजकारणामधले काही पक्ष, काही नेते हे खरंच चांगले आहेत. कारण का काम करणाऱ्या कार्यकर्तीला, लोकप्रतिनिधीला, आज माझ्यासारख्या महिलेला, कार्यकर्ती भगिनीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, शिंदे साहेब शिवसेना यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, भाजप आहे, म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत काही नेते अत्यंत खमकेपणे पाठीशी उभे राहतात याचा मला प्रत्यय आला. परंतु त्यांनी जी काही मला विचारणा केली त्याच्यावर माझा कोणताही अजून विचार नाही. मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नगरसेविका आहे, माजी प्रवक्ता आहे आणि आता सगळ्यात मोठं पद अजितदादांची कार्यकर्ता म्हणून आहे. त्याच्यामुळे मला आणि तुमच्यामध्ये बोलण्यासाठी आता कुठल्याही ज्यांना आमचं काम आवडत नाही किंवा थांबवायचंय त्या लोकांचं आमच्यावर बंधन राहणार नाही.
रुपाली चाकणकर यांच्या विरोधात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.